आपण सध्या आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिऊर जिल्हा परिषद गटामध्ये. सगळीकडे निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय निकम आहेत. सर, पहिला प्रश्न तुम्हाला असा राहील की तुम्ही शिवसेना शिंदे गटाकडनं इच्छुक होते, ऐनवेळेवर तुमचं तिकीट कापलं गेलं, त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं निवडणुकीचं तुम्हाला AB form मिळाला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया काय राहील?
माझी उमेदवारी फायनल झालेली होती. मी गेल्या महिन्याभरापासून प्रचारही करत होतो, परंतु जसं 2003ला युत असंच माझा प्रकार झाला होता. एक महिनाभर आम्ही प्रचार केला आणि 2003ला परत हे जागा युतीला गेली होती, त्यामुळं आम्ही त्यावेळेला उमेदवाऱ्या मागे घेतल्या आणि त्याच्यातून हा माझा प्रतिस्पर्धी सुनील पैठण पगारे उमेदवार आहे, त्याचा जन्म झालेला आहे. त्याचा कुठं नामनिशाणा नव्हता, परंतु आमची सगळी तयारी असताना आम्ही उमेदवारी परत घेतल्यामुळं त्यांना ऐनवेळेला भारतीय जनता पार्टीला सीट गेलं आणि त्यांनी ती उमेदवारी त्यावेळेला जिल्हा परिषदेला केली होती, म्हणून त्यांचा जन्म झाला. याही वेळेला लोकांचं म्हणणं होतं त्याच वेळेला तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होऊ शकले असते, पंचायत समितीचे मेंबर होऊ शकले असते, म्हणून ह्या वेळेला तुम्ही कुठल्याही प्रकारे थांबता कामा नये. गेल्या महिन्याभरापासून करत असलेला प्रचार आणि माझी 35 वर्षाची तपश्चर्या या सगळ्या गोष्टीची जाण ठेवून सर्व मला मतदारांनी सूचना केली की आता या वेळेला वापस घेता कामा नये आणि योगायोगानं मला उबाठाची उमेदवारी मिळाली. खैरेसाहेब असतील, दानवेसाहेब असतील, यांनी मला या ठिकाणी उमेदवारी देऊ केली. या परिसरात आमची जी प्रमुख कार्यकर्ते मंडळी होती यांनी मनाचा मोठेपणा दाखवला, मला स्वीकारलं, उमेदवारी दिली आणि मी आता निवडणूक लढवतो आहे.
नक्कीच आता पक्षानं तिकीट दिलंय, तुम्ही सगळ्या सर्कलमध्ये फिरताय, आज सध्या शिऊर गावात आहे. सर्कलमध्ये फिरताना मूलभूत समस्या काय जाणवतात नागरिकांच्या?
मी आज शिऊर गावामध्ये आहे आणि शिऊर गावामध्ये आज राजवाड्यामध्ये मी आलेलो आहे. या शिऊर गावाचे जे उमेदवार आहे ते सांगतात मी 25 वर्षामध्ये माझ्या ताब्यामध्ये ग्रामपंचायतची सत्ता आहे, मी जिल्हा परिषद सदस्य राहिलेलो आहे. मागे या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषदेचा सदस्य झाला, पंचायत समितीची सभापती आणि सदस्य याहीच गणामध्ये होऊन गेला आहे भारतीय जनता पार्टीचा. मग हा विकास बघा, मी ज्या राजवाड्यात उभा आहे हे सगळे आमचे मतदार बंधू भगिनी आमचे इथं राहत आहेत, गेल्या अनेक दिवसापासून राहत आहेत. या ठिकाणी तुम्ही जर कॅमेरा फिरवला, इथं माणसं राहतात, जनावरं राहत नाही. बघा कशी दुर्गंधी, सगळं नालीचं पाणी, सगळी गटार या ठिकाणी तुंबलेली, सगळी अस्वच्छता आहे. इथं इतकी मोठी मोठी झाडं आहे, लहान मुलं खेळतायत की तुमचे काय किडे असतील, मुंग्या असतील, साप असेल, विंचू असेल, याच्यातून त्यांना या ठिकाणी दररोजची जाणं येणं करावं लागतं. आणि जर असा विकास जर तुम्ही 25 वर्षात केला असेल आणि जनतेला जर असा विकास पाहिजे असेल तर माझं काही म्हणणं नाही. पण हा जर सगळं परिवर्तन करायचं असेल, सर्वसामान्य माणसाच्या गोरगरिबांचे प्रश्न सोडवायचे असतील, त्यांचे मूलभूत सुविधा सोडवायच्या असतील, मूलभूत हक्क त्यांना मिळवून द्यायचे असेल तर निश्चितच ते या ठिकाणी माझ्या पाठीमागं भक्कमपणाने ते उभं राहण्यासाठी सज्ज झालेले आहे. आणि शिऊरचीच जनता काय, संपूर्ण तुम्ही सर्कलमध्ये फिरा, सगळी सर्कलची जनता, गटाची जनता, सर्व मतदार बंधू आणि भगिनी माझ्या पाठीमागं भक्कमपणानं उभे आहेत.
नक्कीच एक शेवटचा प्रश्न विचारतोय, तुम्ही मतदारसंघात फिरताय, नागरिकांना मत मागताय, हे जे स्थानिकचे नागरिक आहेत तुम्हाला काय मागताय?
त्यांच्या मूलभूत सुविधा फार अल्प आहेत. त्यांना काय फार त्यांना इथं विमानतळ नको आहे, इथं रेल्वे स्टेशन आलं पाहिजे असं नको आहे. यांची ही जी बारकी मुलं आहे ही शाळेत जातात, त्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना शैक्षणिक दर्जा उंचवला पाहिजे, त्या मुलांचं चांगलं संगोपन झालं पाहिजे, ते मुलं उद्या उच्च शिक्षित झाले पाहिजे, कुठंतरी नोकरीला लागले पाहिजे, ही त्यांची अपेक्षा आहे. पण इथे शिक्षक म्हणून पगार घेणारे राजकारण करायला निघाले आणि त्यामुळं हा गुणवत्ता या ठिकाणची ढासळलेली आहे. शिऊरची मुलं आजकाल बाहेरच्या शाळेमध्ये जाणं पसंत करतात. मग तिकडं सफियाबादवाडीला जात असतील काही मुलं शाळेमध्ये, काही काही आणखी बाहेर पाठवतात, काही या ठिकाणी दुसऱ्या शाळेमध्ये पाठवतात. हे का होतं आहे की या जिल्हा परिषद सदस्याचा, पंचायत समिती मेंबरचा कुठल्याही प्रकारे अंकुश नसल्यामुळं हे सगळं घडतं आहे. निमगावची शाळा, अंचलगावची शाळा त्या ठिकाणी आमच्यामध्ये जिल्ह्यामध्ये पहिली येते. सुदाम वाडीसारखं छोटंसं गाव आहे, त्या गावाची शाळा जिल्ह्यात पहिली येते. जवळपास ती ज्या गुणवत्ता परीक्षेमध्ये एका एका शाळेचे 20-20, 25-25 मुलं पास होतात. मग शिऊर इतकं जिल्हा परिषदेची शाळा आहे, प्राथमिक शाळा आहे आणि इतकं मोठं सगळं त्या ठिकाणी शिक्षक सर्व असताना का हे घडत नाही? तुम्ही करता काय 25 वर्षापासून? फक्त राजकारण करणं, एका एका एक वार्डामध्ये 4-4 उमेदवार उभे करणं, सर्वांना या ठिकाणी आर्थिक मदत करणं, जो निवडून आला तो माझाच म्हणणं आणि त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचा कारभार हाकणं, हेच त्यांचं या ठिकाणी गेल्या 25 वर्षापासून आहे. आणि आताही निवडणूक, आता ग्रामपंचायतीची मुदत संपलेली आहे, आताही प्रत्येकाला एका एका वार्डात 5-5, 10-10 उमेदवार त्यांनी करून ठेवलेले आहे. परंतु ही सगळी जनता आम्हाला सांगते, सगळे कार्यकर्ते सांगतात, भाऊ त्यांचे चॉकलेट देऊन आता आम्ही चॉकलेट खाऊन थकलेलो आहे, आता त्यांच्या चॉकलेटला आम्ही बळी पडणार नाही, यावेळेला परिवर्तन आम्ही करणार आहे, हे यांनी ठासून यांनी सांगितलेलं आहे. दुसरा विषय, त्यांच्या मूलभूत हक्कामध्ये त्यांना पाणी स्वच्छ पाहिजे. या शिऊरची जवळपास 9-10 हजार मतदार आहे आणि 20,000 22,000 लोकसंख्या आहे. या गावामध्ये फिल्टर प्लॅन्ट आणखी झालेला नाही. मग 25 वर्षामध्ये ज्यांच्याकडे जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, ग्रामपंचायत आहे, ते का करता? का यांना दुर्गंधीयुक्त पाणी या ठिकाणी प्यावं लागतं? जे नळाला पाणी इथून जर पाईपलाईन गेली असेल, हेच पाणी त्या पाईपलाईन जर कुठं लिकेज झाली असेल, त्याच पाईपलाईनमध्ये घाण पाणी त्या ठिकाणी जातं आणि या सगळ्या लोकांना आजार त्या ठिकाणी पसरतात. आजार झाल्यानंतर यांना आता इथं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, मेडिकल ऑफिसर शासनानं नियुक्त केलेले आहे, पण तिथं गेलं तर डॉक्टर भेटणार नाही, तिथं गेलं तर मेडिसिन भेटणार नाही आणि या लोकांना, गरीब लोकांना नाविलाजानं खाजगी दवाखान्यामध्ये जाऊन या ठिकाणी आपली पदरमोड करून मजुरी करून मजुरीचे पैसे त्या ठिकाणी लेकराबाळाला खाऊ घालायच्या ऐवजी डॉक्टरांचं आणि मेडिकलचं बिल भरावं लागतं. ही दुर्दशा मला या ठिकाणी संपवायची आहे आणि या लोकांना कसं सरकारी दवाखान्यामध्ये चांगलं आरोग्याच्या सुविधा कशा मिळतील, त्यांना आरोग्याचं शिक्षण कसं मिळेल, ह्या सगळ्या सुविधा मला बघायचं आहे.
नक्कीच हे होते संजय निकम, ज्यांनी सांगितलं की मतदारसंघातल्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्याच नागरिकांना हव्यात.